ते 2023 या वित्तीय वर्षापासून आम्ही पाणीपट्टी वसुली चालू केलेली आहे. तर त्यानुसार पाणीपट्टी वसुली करत असताना पाणीपट्टी वसुली रजिस्टर एक बनवायचा आपण कोणत्या वर्षापासून वसुली करतो, जसं आपण 2022-23 पासून आपण करत आहोत, तर 2022-23 पासून करून घ्यायचं. आता आम्ही रेकॉर्ड सुद्धा बनवणार आहोत यावर्षी, जसं लेझर राहते तसं लेझर सुद्धा आपण बनवणार, त्याची हराजी पूर्ण तिथे येणार आहे. तर तात्पुरतं आपण असं बनवून घ्यायचं पाणीपट्टी वसुली रजिस्टर आणि त्यामध्ये असं मेंटेनन्स करून घ्यायचं, त्याची दिनांक टाकायची, कोणाच्या तारखेला घेतलं, त्याच्यानंतर पावती क्रमांक आणि तारीख ही त्याची आली पाहिजे, त्याला कोणती पावती क्रमांक आणि तारीख, त्यानंतर शेतकऱ्याचं नाव येईल, हराजी येईल, आपण किती पैसे घेतलो, त्यांनी पावती दिली का सभासद किती दिली, ते पूर्ण त्याच्यामध्ये आलेलं आहे. अशा पद्धतीने बनवायचं. आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन प्रत्येक महिन्याचं लिहायचं आणि अशा पद्धतीने बनवून टाकायचं पूर्ण झाले. जशी यावर्षी आमची वसुली झाली मार्चपर्यंत 2,37,900 रुपये, त्याच्यापैकी आमचं 20% कमिशन 36,520 रुपये, तर 1,90,080 रुपये हे विभागामध्ये भरावं लागते. तर अशा पद्धतीने हे आम्ही केलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवावं असेल याकरता मला इथे बोलवण्यात आलेलं आहे. ठीक आहे. हा दुसरा आपला पाण्याचा सोर्स, हे झाले दोन सोर्स आपले, सभासद फी आणि पाणीपट्टी वसुली रजिस्टर. आता हे मेंटेनन्स करत असताना आता हा झाला आपला इन्कम, परंतु आपण कुठे खर्च करतो का करतो याच्यासाठी मग कॅशबुक लिहावं लागते आपल्याला. तर एक रफ कॅशबुक बनवून टाकायचं. पण आता कार्यालयीन भाग आहे म्हणून आता मी इथं सांगतो सर्व. आणि फार चांगल्या संस्था कार्यरत, आम्ही जेव्हा औरंगाबादला गेलो तिथे चांगल्या चांगल्या संस्था सचिवाला 10,000 15,000 पर्यंत पगार आहे. आणि काही ठिकाणी असं आहे का तिथे काही सगळ्या जणांना पाणी बरोबर होते, जिथं पाणी होतं तिथे अधिकारी सुद्धा जाऊन तिथे काळजी घेतात. आणि काही ठिकाणी असं आहे का काही म्हणजे आपल्याला पुष्कळ योजनासुद्धा राबवता येतात, त्यामध्ये खत वगैरे बिजाई वगैरे सर्व आणून आपल्याला सर्व काही करता येते, परंतु त्यामध्ये इंटरेस्ट घ्यावं लागते आपल्याला.
इन्कम सोर्स सर, इन्कम सर आता सध्या तुमचा
इन्कम काही नाही, इन्कम मला 3,000 मानधन आहे संस्थेकडून.
मग 3000 मध्ये का होते सर?
आता होत तर काही नाही, परंतु आता कसं आहे त्याच्यामध्ये गट आहे आपल्या याच्यामध्ये का सचिव जो ठेवतो ना आपल्या कार्यक्षेत्रातील रहिवासी असावा.
आखरी
रहिवासी का तर कारण आपण काही जास्त पगार देऊ शकत नाही, गावातलाच असला तर गावच्या गावी राहून करू शकते, म्हणून गावच्या क्षेत्रातील रहिवासी असावा. त्याची साधारणतः त्याची जमीन असली पाहिजे, जमीन नसली तरी चालेल, आपल्याकडे जमीनवाला भेटणार नाही ना, जमीन नसली तरी चालेल. आणि तो संचालक मंडळामध्ये नसावा आणि भूमी जलसंधारण विभागाचा प्रशिक्षण घेतलेला असावा, अशी सुद्धा अट आहे त्याच्यामध्ये.
तर 3000 मध्ये कसं का परवडतं असं म्हणतो तुम्हाला.
केव्हा आली त्याची ट्रेनिंग?
हो, ते मागेच झाली होती.
तुम्ही कोणाला कळवले? आमच्या सचिव तर कळवलेच नाही. आमचाही सचिव पाठवलं.
मागेच झालं तर आम्ही तिघे जण गेलो होतो.
डिपार्टमेंट पत्रच नाही लिहिलं मला या म्हणतो कुठे.
ते द्यायला पाहिजे होते. तर त्या
फक्त सहा लोक पाठवायचे होते, सहा लोक पाठवले त्यावेळेस सहा बोलवून तुम्ही काही सगळे बोलवत
नाही नाही, तुम्ही एकाच सोसायटीवर जास्त जोर द्या, बाकीच्या सोसायट्या कुठे कार्य येतात?
नाही. नाही, त्यावेळेस त्यावेळेस तुम्हाला
तुम्ही आता भलवे ट्रेन झाला, आता तुम्ही भलवेच म्हणत राहाल तर बाकीचे लोक केव्हा ट्रेन होते?
सर्वांना सर्वांना मिळायला पाहिजे, सर्वांना मिळायला पाहिजे.
आता करतात
बाकीचे पूर्ण ठरवेच होते.
तर याच्यानंतर आता आता ते भाऊ म्हणतात का 3000 रुपये परवडते का?
हो ना, मग आमचं तर राहील झाकूनच.
तर 3000 रुपये आपल्याला नाही परवडत, परंतु आपण 12 महिने इथे काम करत नाही.
हा, मग त्याला का भेटते?
महत्वाचा म्हणजे आपला धान कधी निघते?
आता अध्यक्ष तर जाऊ दे चुली, ते गेलेच आहेत कधी.
जानेवारीमध्ये निघते, 4 महिने निघते. तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तीन महिने आपण चांगलं काम करायचा. सकाळी 8 वाजता जायचं, 12 वाजेपर्यंत काम करायचं. 8 ते 12पर्यंत काम करायचं, वसुली करून घ्यायची, त्यानंतर आपल्या कामाला चालला जायचा. म्हणजे 8 ते 12 आपलं काम होते. काम किती करायचं आपल्याला? 3 महिने करायचं आहे. आपण असं नाही का सचिवा म्हणजे थोडी जबाबदारी आपल्यावर आहेच. आपण इतरही काम करायचं. कधी कधी जातो मी, कधी कधी आपले पाणी वाट.